ठिकाणी सभा होणार आहेत. 9 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब गंगापूर, वैजापूर आणि कन्नड या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत. त्यांचा टाईम जवळपास संध्याकाळी 4, 6, 8 असा असणार आहे. आम्ही मागणी केलेली की 10 तारखेला माननीय राज ठाकरे साहेबांची सभा ही या शहरात व्हावी. आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा मागितलेली आहे. अनेक नेत्यांच्या सभेची आम्ही मागणी केलेली आहे. शिवसेना, भाजप आणि इतर पक्षांचे नेते यांनी सर्वांनी आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये सभा घ्यावं असा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने आमची तयारी सुरू आहे.
ठाकरे गटाकडून जे आहेत आता उमेदवारी अर्ज भरल्या जाणार, शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. मात्र तुमचा अजून राजन विचार जे ते अजून फॉर्म भरणार आहेत, पण तुमचा निश्चित नाही अजून ठाण्याचा उमेदवार.
यांना पळू द्यावं, यांना ज्या काही स्पीडने पळायचं पळू द्या, एकदा थकतील एका ठिकाणी बसतील, परंतु शर्यत आम्ही जिंकणार आहे एवढं मात्र निश्चित आहे.
एक विषय असा आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या गटाकडून या गटाकडे बोट दाखवत सांगितलं जात आहे की धनुष्यबाण हे चिन्ह आमचं आहे, धनुष्यबाणावरच मतदान करा असं सांगितलं जाते. आणि तसं
अहो, अनेक वर्षाचा असलेला हे संबंध शिवसेना प्रमुखाने ज्या धनुष्यबाणाची निर्मिती केली किंवा जे चिन्ह घेतलं, ज्या रामाचा बाण धनुष्यबाण म्हणून म्हणलेला आहे आणि शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन आम्ही चाललो आहे. मनामध्ये सर्वांच्या धनुष्यबाण वसलेला आहे. म्हणून किती जरी विरोधी पक्षाचे नेते बोलत जरी असले तर त्यांनाही माहिती धनुष्यबाण हा आपला आहे आणि त्याला मतदान केलं पाहिजे. म्हणून आता महायुतीमध्ये धनुष्यबाण हा जोरकसपणे चालणार आहे आणि महायुतीचे सर्व उमेदवार जसे निवडून येतील त्यामध्ये शिवसेनेचा वाटा हा मोठा प्रामुख्याने मोठा असणार आहे.
कांदा निर्यातीवरून आता कांदा उत्पादक शेतकरी आरोप करतायत की ही शेतकऱ्यांची धुळफेक आहे.
हे धुळफेक करणारे लीडरच लोकांच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करतायत. चांगला निर्णय घेतला त्याचं स्वागत करणं सोडून दिलं, धुळफेकीचा आरोप करायला लागले. निर्यात बंदी होती त्या टायमाला बंदी आहे म्हणून धुळफेक करणारे सुद्धा हेच विरोधी पक्षनेते. म्हणून यांना काही करून शेतकऱ्याच्या प्रश्नाशी जाण न ठेवता शेतकऱ्याच्या प्रश्नावर राजकारण कसं करायचं याकडे यांचं लक्ष असल्यामुळं आता लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत आणि जे जे शेतकऱ्याच्या हिताचं असेल ते हे सरकार करणार आहे.
मग हा निर्णय शेतकऱ्यांसाठी कसा योग्य आहे?
निर्यात बंदी उठवली हा योग्य निर्णय नाही आहे.
नाही, पण तो गुजरातच्या शेतकऱ्यांसाठी लाभधारक आहे, आपल्या पण Maharashtra तील शेतकऱ्यांसाठी तो लाभधारक आहे असं तुम्ही कोणी सांगू शकत नाहीत ना.
असा गुजरात GR मध्ये गुजरात लिहिलंय नाही नाही नाही, हे गुजरात असं लिहून दिलंय का?
नाही नाही नाही.
Maharashtra तल्या नाही तर तमाम देशातल्या शेतकऱ्यांसाठी असलेला तो निर्णय आहे.
पांढरा कांदा गुजरातमध्ये पिकतो म्हणजे इतर स्टेटमध्ये पिकत नाही असं जे गैरसमज निर्माण करून देत आहेत त्या गैरसमजाला लोक आता बळी पडणार नाहीत. म्हणून निर्णय घेताना हा देशाच्या हिताचा निर्णय घ्यावा लागतो, कोणत्या एका राज्यासाठी निर्णय घेता येत नाही.
नाही, Maharashtra च्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कसा फायदा झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, ते सांगा म्हणजे.
आता त्याच्यासाठी आमच्याशी चर्चा करा, आम्ही त्याचं उत्तर देऊ.
लखनौमध्ये जमीन खरेदीचा मुख्यमंत्री गौप्यस्फोट करणार आहे असं ते म्हणाले.
तसं नाही, लखनौमध्ये कुणाची तरी 200 एकर जमीन जप्त झाली असं मुख्यमंत्री म्हणतायत, तर ती कुणाची जमीन आहे आता तुम्हाला माहिती असणार आहे, कारण तुम्ही पण त्याच गोटातले आहात.
कुणाची जमीन जप्त झाली यापेक्षा आता लखनौ किंवा इतरच्या भागामध्ये योगींनी जे काही काम धडाकेबाज कामगिरी सुरू केली ना, त्याच्यामुळं चांगले चांगल्याची पाचर धारणावर याच्यावर बसलेली आहे, पाचर बसलेली आहे.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. मुख्यमंत्र्यांनी हा गौप्यस्फोट केला आहे की कुणाची तरी म्हणजे तुमच्यातल्याच कुणाची तरी 200 एकर जमीन आहे त्या लखनौमध्ये जप्त झाली.
जे असेल त्याची चौकशी होईल, त्याबद्दल मला जास्त माहिती नाही.
Thank you.
Thank you.
Ubatha गटाच्या प्रवक्त्यांना वेगवेगळे आरोप करण्याचा प्रयत्न गेल्या 2 दिवसात केलेला आहे. उबाठा गट नाही तर उबाठा गटाचे प्रमुख म्हणजे उबाठा गट शरद पवार हा एक नवीन गट आता तयार झालेला आहे. मी हे यासाठी सांगितलं की जेव्हा आम्ही उठाव केला होता त्यावेळेला शरद पवार साहेब यांनी अमित शहाकडे आम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घ्या, आम्ही तुमच्याबरोबर येतो अशा पद्धतीचा प्रस्ताव हा दिला होता. आपल्याला सर्वांना माहिती आहे, जेव्हा हा उठाव झाला त्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना राजीनामा देण्यासाठी भाग पाडणं हा सुद्धा त्यांच्या एक राजनीतीचा एक भाग होता, कूटनीतीचा एक भाग होता आणि त्याला सर्वस्वी जबाबदार त्या उबाठा गटातले जे काही त्यांच्या आजूबाजूला असलेली चांडाळ चौकडी होती. राजीनामा का द्यायचा, राजीनामा का घ्यायचा, तर त्यांना इमोशनल करून एकदा राजीनामा घेतला की तुम्ही राजीनामा दिल्यामुळे आम्ही आता भाजपसोबत जातोय असा एकंदरीत चित्र निर्माण करण्याचा प्रकार होता. परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला अमित शहा साहेबांनी यांना स्पष्टपणे नकार दिला होता. शिवसेनेने जो उठाव केलेला आहे, पहिली आमची कमिटमेंट त्यांच्याशी, आम्ही त्यांच्याबरोबर सत्ता स्थापन करू. तरीही यांचा आग्रह हा असा होता की 2/3 जर मेजॉरिटी झाली नाही तर आमचा सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी पत्र तयार आहे, तुम्ही म्हणाल तेव्हा आम्ही सत्तेमध्ये सहभागी होऊ.
हे असं सर्व राजकारण शरद पवार साहेबांनी त्याच वेळेला केलं होतं आणि त्याला सपोर्टिंग ॲक्टर हे संजय राऊत सारखे लोक होते. तुम्ही आजही पाहिलं तर उबाठा गट फोडण्यामागे किंवा उबाठा गटाचे तुकडे करण्यामागे संजय राऊत आणि त्यांचा सगळा चमू आहे. Maharashtra आला माहिती संजय पवार कुणाचा माणूस असं जर साधा प्रश्न कुणालाही विचारला तर ते सांगतील शरद पवारांचा. आजूबाजूला असलेले लोक कोण आहेत एक दृष्टिकोन जर त्याच्याकडे टाकला तर सगळं शरद पवार साहेबांची असलेली माणसं त्यांच्या आजूबाजूला आहेत. सगळेजण, त्यांची नावंसुद्धा आपल्याला सर्वांना माहिती आहेत. म्हणून इतरांवर टीका करण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस साहेब एक नेता तुम्हाला भारी पडलाय हे त्यांची खऱ्या अर्थानं पोटदुखी आहे. एखाद्या पक्षाला पुढं घेऊन जाण्यामध्ये एखादा नेत्याचा जर योगदान असेल तर त्याच्यावर टीका करणं हे आता यांच्या हातात राहिलेलं आहे. खरं म्हणजे सत्तेपासून हे लोक आता वंचित राहिले हे त्यांचं दुःख आहे. म्हणून वारंवार टीका करून आपण किती एकजुटीने आहोत हा दाखवण्याचा प्रयत्न आहे. हे आजही शरद पवार साहेब हे सर्व पक्ष चालवत आहेत. उबाठा गटाला चालवण्याचं काम खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख म्हणून शरद पवार करतायत.
तुम्ही संजय राऊतांना शरद